जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क म्हणजेच दारूबंदी पोलीससाठी सर्व विद्यार्थ्यांनी रिस्पॉन्स शीट ही बघितली असेल. ज्यांनी बघितली नाही आहे त्यांनी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे. Telegram Join करून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवर जायचं आहे आणि तिथे आन्सर शीट म्हणजेच रिस्पॉन्स शीट पाहण्याची लिंक तिथे दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही आपले मार्क चेक करू शकता. आपण हा व्हिडिओ बनवतो आहे Cutoff किती जाणार आहे, कारण खूप विद्यार्थ्यांचे कॉल, मेसेज, कमेंट येत आहे की सर Cutoff किती जाईल, माझं होईल काय, माझं होईल का, मला 60 मार्क आहे, मला 70 मार्क आहे, मला 80 मार्क आहे, मला 75.25 आहे, 75.75 आहे. तर अशा प्रकारे खूप काही विविध विद्यार्थ्यांचे क्वेश्चन येत आहे. तर त्यासाठीच आपण ॲनालिसिस करून संपूर्ण Cutoff काढणार आहे. याआधी आपण तुम्हाला एक Cutoff दिलेला होता, जसं पेपर झालेला होता 15 तारखेला दिलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. त्यामध्ये सुद्धा आपण सर्व काही फॅक्ट जे काही आहे परीक्षेचे, जागेचे आणि संपूर्ण ॲनालिसिस करून तो दिलेला होता. पण तो परीक्षा होता बरोबर झालेला होता, कारण की विद्यार्थ्यांची जे काही पेपरबद्दल विश्लेषण आलेलं होतं आपल्यापर्यंत आणि विद्यार्थ्यांनी जे काही सांगितलेलं होतं पेपरबद्दल आणि विद्यार्थ्यांना मार्क कसे येऊ शकतात त्यावरून आपण तो Cutoff बनवलेला होता. तो आता जुना Cutoff झालेला आहे. आता हा नवीन Cutoff म्हणजेच रिस्पॉन्स शीट आल्यानंतर तुमचे मार्क आल्यानंतर. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे की सर्व विद्यार्थ्यांना किती मार्क पडलेले आहे याचं अजूनपर्यंत सर्वांना आन्सर मिळालेलं नाही आहे, कारण की सर्वांनी <clears throat> आपापले पाहिलेले आहे मार्क आणि विद्यार्थी कन्फ्यूज होत आहे की मला 54 पडलेले आहे, मला 60 पडलेले आहे. तर पहा, आपण Cutoff काढणार आहोत, पण विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आपली साथ द्यायची आहे, तुम्हाला एक सपोर्ट करायचा आहे आपल्याला. बघा, आपण टेलिग्रामवर सुद्धा पोल घेतोय आणि इथे सुद्धा पोल घेतोय. तर पहा, आपण फक्त कॉन्स्टेबल या पदासाठी, शिपाई या पदासाठी, दारूबंदी पोलीस शिपाई या पदासाठी Cutoff काढतोय सुरुवातीला. नंतर आपण चालकसाठी सुद्धा काढणार आहे, चपराशीसाठी सुद्धा काढणार आहे आणि जेवढे काही पद होते त्यासाठी सुद्धा काढणार आहे. तर पहा, पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स असतो, सर्वांनाच माहिती आहे. ज्यांना माहिती नसेल त्यांनी माहीत करून घ्या की कमेंट बॉक्स कशाला म्हणतो. तर बघा, या व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स आहे, तिथे जायचं आहे आपल्याला आणि तिथे काय करायचं आहे, उदाहरणार्थ तुम्ही ओपनमध्ये फॉर्म भरलेला आहे किंवा EWSला फॉर्म भरलेला आहे किंवा OBCला फॉर्म भरलेला आहे किंवा SC STला फॉर्म भरलेला आहे, ठीक आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर उदाहरणार्थ आपण OBCमधून आहात, ठीक आहे, तुम्हाला मार्क आलेला आहे सर्व काटपीट करून, म्हणजे निगेटिव्ह मार्क वगळून, म्हणजे तुमचे चुकलेले मार्क वगैरे जेवढे सॉल्व केले आहे, म्हणजे तुम्हाला रॉ मार्क किती येत आहे आता काटपीट करून. उदाहरणार्थ तुम्हाला काटपीट करून 70.25 येत आहे. तर सुरुवातीला OBC लिहायचं आहे कमेंट बॉक्समध्ये, त्याच मॅसेजमध्ये 70.25 लिहायचे आहे. त्यानंतर मेल लिहायचं आहे जर तुम्ही मेल असाल तर, किंवा फिमेल असाल तर फिमेल लिहायचं आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या समांतर आरक्षणमध्ये येता नाही आहेत ते लिहायचं आहे. उदाहरणार्थ भूकंपग्रस्तामधून फॉर्म भरला आहे, माजी सैनिकमधून फॉर्म भरला आहे, ते लिहायचं आहे. त्यानंतर काय लिहायचं विद्यार्थी मित्रांनो, तुमची शिफ्ट लिहायची आहे. शिफ्ट कोणती होती, उदाहरणार्थ तुमची थर्ड शिफ्ट होती, उदाहरणार्थ तुमचं 13 तारखेला पेपर झालेला आहे किंवा 14 तारखेला पेपर झालेला आहे, तर ते लिहायचं आहे. कारण की पेपरची हार्डनेसवरून आपल्याला माहिती पडेल की विद्यार्थ्यांना नेमकं मार्क कसे पडलेले आहे. आणि हे संपूर्ण तुम्हाला एका मेसेजमध्ये टाईप करायचं आहे. त्यावरून आपण ॲनालिसिस काढणार आहे की नेमके मार्क कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आलेले आहे काटपीट करून. कारण की विद्यार्थ्यांचे जेवढे काही माझ्यापर्यंत मार्क आलेले आहे ते 70 ते 80च्या दरम्यानच विद्यार्थ्यांचे मार्क आलेले आहे काटपीट करून. तर या रेंजमध्ये विद्यार्थ्यांचे मार्क आहे, जास्तसुद्धा असू शकतात. आणि जे काही मार्क पाठवा ना तुम्ही ते खरे मार्क पाठवा, चुकीचे मार्क पाठवू नका. तुमच्यामुळे विद्यार्थी हा कन्फ्यूज होतो आणि विद्यार्थ्यांना असं वाटतं की इतकं मोठं कॉम्पिटिशन आहे की नाही आहे, तो आणखी कन्फ्यूज होतो. आधीच तो कन्फ्यूज आहे कारण की निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळे. तर कृपया करून खरं कमेंट पाठवा आणि हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. आणि इथेच एक पोल द्यायचा आहे तुम्हाला, एक टेलिग्रामवर सुद्धा द्यायचा आहे. टेलिग्रामवर सुद्धा आपण एक पोल दिलेला आहे, तिथे सुद्धा देऊ शकता. जास्तीत जास्त कमेंट आले की उद्या याच टायमाला 6 वाजता तुम्हाला कट ऑफवर व्हिडिओ मिळणार आहे. तो जवळपास 70 ते 75% आपला खरा निघणार आहे. धन्यवाद.